मी धंद्राळे, आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसंदर्भातली बातमी. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका सध्या सर्वत्र महाराष्ट्रभर सुरू असून जळगाव जिल्ह्यातील अमळनेर इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूकसुद्धा अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे सहकार पॅनल असो, शेतकरी पॅनल असो किंवा आम आदमी पार्टीचं पॅनल असो, जवळपास सगळेच पॅनल अतिशय जोरदारपणे या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी तयारीमध्ये लागलेले आहेत. नुकताच सहकार पॅनल आणि शेतकरी पॅनल या दोन्ही पॅनल्सचे मेळावे पार पडलेले आहेत. या मेळाव्यांमध्ये प्रचंड प्रमाणात खर्च करण्यात आला असून यामध्ये माध्यमांनासुद्धा मॅनेज करण्याचे प्रकार समोर आल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे पाकिटाच्या वजनाच्या जोरावर या निवडणुका होण्याची शक्यता वर्तवलेली जात आहे, कारण सर्वदूर पैशाचा महापूर आणि घोडेबाजार होण्याची शक्यतासुद्धा या निमित्ताने वर्तवली जाते. यंत्रणेचं काटेकोरपणे लक्ष या संपूर्ण घडामोडींवर असून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका कशा पार पडतात या आता येणाऱ्या काळातच स्पष्ट होणार आहे. तर दुसरीकडे काल झालेल्या शिवसेना भाजप या युतीच्या मेळाव्यामध्ये मतदारांना मटणाची पार्टी देऊन प्रलोभन देण्यात आल्याचंही बोललं जातं आहे. तर महाविकास आघाडीच्या मेळाव्यामध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये मतदारांना प्रलोभनाची वाट दाखवण्यात आल्याचं बोललं जातं आहे. खऱ्या अर्थानं लोकशाहीच्या मार्गाने होणाऱ्या निवडणुका खरंच या लोकशाहीच्या मार्गाने होत आहेत का, याकडे बघण्याचं काम आता प्रशासनाने करावं, एवढीच माफक अपेक्षा या निमित्तानं करण्यात येते. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला नवीन रोजच्या रोज अपडेट्स आपल्या मोबाईलवर सगळ्यात प्रथम मिळू शकतील. जय हिंद, जय भारत. नमस्कार मित्रांनो, खरं तर आज आपल्यासमोर येण्याचं प्रमुख कारण म्हणजे शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न घेऊन मी आपल्यासमोर आलोय. होय, लवकरच शेतकऱ्यांच्या साठी असलेली कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक अर्थात मतदान अवघ्या काही तासांवर येऊन भिडलेलं आहे. परंतु राज्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समित्या खरोखर शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी आहेत का, हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं समोर येतोय.
मित्रांनो, मतदानाला अवश्य सगळ्या शेतकऱ्यांनी जायचंय, परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, कारण ज्या पद्धतीने सध्या मतदानासाठी मतदारांना प्रलोभन दिलं जात आहे, त्या प्रलोभनाला जर शेतकरी बळी पडला तर शेतकऱ्यांची कुठलीच कामं ही मंडळी करणार नाहीत, मग ते कोणतंही पॅनल असो. कारण सध्या सहकार पॅनल असो किंवा अजून कोणतं शेतकरी पॅनल असो किंवा आघाडी असो किंवा बिघाडी असो, सगळेच उमेदवार पाकिटाच्या जोरावर मतदान जिंकण्याच्या तयारीमध्ये आहेत. किंबहुना त्यांना खात्री आहे की आपण पाकिटाचं वजन लावलं तर नक्कीच मतदानामध्ये विजयी होणार आहोत. सुषमा देसलेंसारख्या काही प्रामाणिक उमेदवार जर सोडल्या तर 99% उमेदवार आपल्यासमोर आपल्याला माहीतच असतील की गेल्या काळात त्यांचा अनुभव कसा असला आहे किंवा गेल्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी त्यांनी किती कामं केलेली आहेत. काहींनी आपल्या स्वार्थासाठी, फायद्यासाठी व्यापारी मतदारसंघातून बिनविरोध निवडणुका सुद्धा करून घेतल्यात. तर शेतकरी मित्रांनो, जागे व्हा आणि या मतदानाला तुम्ही तुमचा हक्क बजावताना एक निश्चय जरूर करा की आम्ही यावेळेला प्रामाणिक उमेदवारांना संधी देणार आणि चोरांना आणि लबाडांना या निवडणुकीतून हाकलून लावणार. खऱ्या अर्थानं आपल्याला लोकशाही जिवंत ठेवता येणार आहे, कारण या निवडणुकांवर ग्रामीण भागातलं मोठं गणित पुढे अवलंबून असतं. येणाऱ्या काळात विधानसभेच्या निवडणुका आहेत, लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि म्हणूनच प्रत्येक राजकीय पक्ष तुमच्या मताचा दुरुपयोग करून घेणार नाही याची खबरदारी प्रत्येकाने बाळगायची आहे. जय हिंद, जय भारत.